हवामानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, ताजे अपडेट, महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण जो आहे हा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. राज्यात जर बघितलं तर मागच्या 1.5 महिन्यापासून चांगला पाऊस झालेला आहे. 1-2 जिल्हे वगळता संपूर्ण भागामध्ये जे आपल्याला चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर हलका ते मध्यम, तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. काही भागात जे आहे दुष्काळाच्या झळा कायम असून बऱ्याच भागात जे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला नाही. काही ठिकाणी ओला दुष्काळसुद्धा आहे. एकंदरीत पुढच्या काही दिवसांमध्ये बघितलं तर जे आहे राज्यामध्ये आपल्याला पावसाची स्थिती जी आहे ही आता सध्या कमी पाहायला मिळणार आहे आणि मात्र 20 ते 25 सप्टेंबरनंतर जोरदार पाऊस पुन्हा एकदा होऊ शकतो. पुढील काही दिवस जे आहे पावसाला विश्रांती असेल. काही भाग असे आहे महाराष्ट्रातील की त्या भागात खूप पाऊस झालेला आहे, तर काही भागात कमी पाऊस आहे. एकंदरीत कोकण किनारपट्टीपासून जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये जर बघितलं तर पाऊस काही ठिकाणी असमान वितरण झालेले आहे. राज्यामध्ये पुढील काही दिवस जर बघितलं तर जे आहे 13 सप्टेंबर, 14 सप्टेंबर, 15 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर रोजी राज्यात कोणत्याही भागामध्ये सध्या पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे. हलका ते मध्यम पाऊस झाला तर होऊ शकतो, मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात कुठेही नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर जे आहे 20 सप्टेंबरनंतर मात्र राज्यात पाऊस असेल काही भागात आणि मधल्या काही पट्ट्यात, मधल्या काही भागात, 1-2 भागात पाऊस होऊ शकतो. मात्र जोरदार जो आपण मुसळधार पाऊस म्हणतो तो कुठेही नसणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. परतीच्या पावसाचे वेध आता लागण्याची शक्यता आहे. साधारणतः सप्टेंबर एंडला परतीचा पाऊस सुरू होत असतो, मात्र अजून काही परतीच्या पावसाचे संकेत नाही. मात्र काही अपडेट जर आले तर तुम्हाला ती नक्कीच कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला आता पावसाची स्थिती थांबलेली पाहायला मिळत आहे, पाऊस आता थांबलेला पाहायला मिळत आहे. आणि राज्यात जर बघितलं तर जे आहे वाऱ्याचा ताशी स्पीड 15 किलोमीटर ते 10 किलोमीटरच्या दरम्यान प्रति तास या वेगाने वारे वाहत आहे.